फडणवीसांचं सर्वाधिक नुकसान झालंय, कारण त्यांना असं वाटत होतं की दोन पक्ष फोडल्यानंतर आपली मान पक्की होईल.
आमचं
पक्की कुठली, पूर्ण भुसभुशीत झाली. काँग्रेस या सगळ्या प्रोसेसमध्ये कुठेच नाही असं लोक म्हणत होते, तर ती कुठे हे लोकांनी दाखवलं. राम जन्मभूमी करू आणि अयोध्या करू आणि 370 करू ही भाषा बाजूला ठेवून कॉमन मिनिमम प्रोग्रामकडे मोदींना वळावं लागेल. या निवडणुकीची ती शिकवण आहे की भारतीय समाजाने किंवा मतदारांनी सर्व पक्षांना जागेवर आणले.
म्हणजे सर, ठाण्यातला जो निकाल सगळा लागला तिथे माझे शिवसैनिक काही मित्र आहेत किंवा तिथले शिवसेनेची लोक पण म्हणत होते, अरे ठाण्याची जागा जाऊ कशी काय शकते? म्हणजे राजन विचारे हे फार जुने मुरलेले कार्यकर्ते आहेत. तर तिथे आनंद दिघेंचा पण प्रश्न येतो. एकनाथ शिंदे पण आनंद दिघेंचे शिष्य, विचारे पण आनंद दिघेंचे शिष्य. सो हे काही धक्कादायक निकाल लागले. पण मला पुढे जाऊन असं विचारायचं आहे सर की ठाणे आणि कल्याण राखलं म्हणजे शिवसेना, तिथली शिवसेना शिंदेंनी राखली असं म्हणायला व्हावे, आणि मुंबई ठाकरेंनी राखली तर शिवसेनेत मुंबईतली शिवसेना ठाकरेंनी राखली, तर एक्झॅक्टली शिवसेना कोणाची याच्या उत्तराकडे ही निवडणूक घेऊन जाते का आपल्या?
नाही, पुन्हा तेच की आता हे जे मी तंत्रज्ञानाचं अनेकदा बोलतो ना की टेक्नॉलॉजीमध्ये आपण 0 1 0 1 मध्ये हो किंवा नाही, ऑब्जेक्टिव्ह टाईप असं असेल किंवा असं असेल, तर तसं काही आहे असं मला वाटत नाही.
हो किंवा नाही.
त्याचं कारण असं की तुम्ही बघा, मुंबईतल्या 6 जागांपैकी शिवसेना उद्धव ठाकरे गटाने 2 जागा जिंकल्या, शेवाळे आणि अरविंद सावंत.
हां हां. बरोबर.
एक अरविंद वायकरांनी जिंकली.
हम्म.
याचा अर्थ काय, एक म्हणजे त्याच्यामध्ये असं आहे की एकनाथ शिंदेचा एक खासदार आलाच आहे ना तिथे निवडून, म्हणजे अख्खी शिवसेनेची नाहीये मुंबई असं म्हणायचं का?
हम्म. <laughs>
दुसरं असं की जर ठाण्यामधल्या दोन्ही जागा गमावत असतील उद्धव ठाकरे, तर एक आपण म्हणू शकतो की आनंद दिघेंचे शिष्य कोण, राजन विचारे का एकनाथ शिंदे?
हम्म.
तर एकनाथ शिंदेने ते सिद्ध केलं की दिघ्यांचा वारस मी आहे 100%, कारण दोन्ही जागा राखल्या.
हम्म.
आता जर मुंबईत शिवसेना आपण म्हटलं स्ट्रॉंग आहे, तर एकनाथ शिंदेचा एक खासदार आलाय.
हम्म.
कोकणातल्या दोन्ही जागा एकनाथ शिंदेच्या गटाने जिंकल्या.
हो.
मग शिवसेना कोणाची याचं उत्तर, खासदार संख्या बघितली तर उद्धव ठाकरेंचे जास्त आहेत, 9 आणि यांचे 7 आहेत.
हो.
म्हणजे राज्यभर सुद्धा तसंही दोघांचं समसमान पारडं आहे असं म्हणायला हरकत नाही. तर त्याचं उत्तर मिळायला आपल्याला मुंबई पालिकेपर्यंत जावं लागेल आणि विधानसभेपर्यंत जावं लागेल. आता मुंबई पालिकेचा विचार केला, तिथे स्ट्रेंथ उद्धव ठाकरेंची जास्ती आहे, तुलनेने नगरसेवक म्हणजे एकनाथ शिंदेचे जास्त आहेत.
बरोबर. हम्म.
ठाण्यावर शिंदेचं वर्चस्व आहे, पण ठाणे जिल्ह्यामध्ये 3 महापालिका आहेत, नवी मुंबई, मीरा भाईंदर आणि ठाणे.
हम्म.
त्यातली ठाणे शिंदेच्या ताब्यात आहे, पण नवी मुंबई आणि मीरा भाईंदरमध्ये भारतीय जनता पक्षाची 2/3 मेजॉरिटी आहे.
हम्म.
म्हणजे विचार करा. <clears throat> त्यामुळे मुंबईमध्ये सुद्धा बीजेपी किती मोठ्या फोर्सफुली येते आणि महापालिका जिंकते आणि त्याच्यावर शिवसेना कोणाची आणि उद्धव ठाकरेंचं भवितव्य ठरेल.
हम्म.
<coughs> राष्ट्रवादी कोणाची? तर राष्ट्रवादीमध्ये ऑब्व्हियसली आता शरद पवारांनी 7 जागा 8 जागा जिंकलेल्या आहेत खासदारकीच्या पातळीवर.
हम्म हम्म हम्म.
पण उद्या आमदारकीच्या इलेक्शनमध्ये तो हा परफॉर्मन्स रिपीट होईल का? कारण खासदारकी आणि आमदारकी याची गणितं पूर्णपणे वेगळी असतात.
एक्झॅक्टली. फरक बदलतो.
त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर शिवसेना कोणाची, राष्ट्रवादी कोणाची, भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात संपतोय का, काँग्रेस रिवाईव्ह होतीये का, याची उत्तरं मिळायला आपल्याला महापालिका आणि म्हणजे अनेक महापालिका राज्यातल्या बऱ्याचशा व्हायच्या आहेत आणि विधानसभा निवडणूक या दोन्हीचे निकाल घेतले की हे तिन्हीचं पिक्चर समोर ठेवून आपल्याला ठरवता येईल की काँग्रेस रिवाईव्ह झाली आहे का.
राष्ट्रवादी कोण? हा. हम्म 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 हम्म.
कारण काँग्रेस मागच्या विधानसभा निवडणुकीनंतर सगळ्यात छोटा पक्ष आहे, 44 आमदार, हा 44 आमदार, यांचे 54, राष्ट्रवादी शरद पवारांचे अख्ख्या 56 शिवसेनेचे आणि यांचे 106.
एका जागेवर ना, हा हा, आमदार 54. हो. हम्म
तर आता जर एवढा राऊंड बीजेपीचा झालाय म्हणजे 23 जागांवरून 9 वर आले, हे जर विधानसभेत झालं म्हणजे या प्रमाणात 14 जर खासदार कमी झाले तर 100 आमदार कमी व्हायला पाहिजेत ना, 14 84 म्हणजे तेवढे होतील का?
हम्म हम्म हम्म.
म्हणजे त्यांचे 25च आमदार राहतील का?
बरोबर.
मला नाही वाटत.
बरोबर.
त्यामुळे आमदारकीची निवडणूक पूर्णपणे वेगळी असेल, पालिकांची निवडणूक पूर्णपणे वेगळी असेल, पण या निवडणुकीचा परिणाम होईल का? निश्चित होईल.
अच्छा, हा हा, एक्झॅक्टली.
मधल्या काळात काय कोर्स करेक्शन करतात त्याच्यावर अवलंबून आहे.
हो. त्याचं मग एक्झॅक्टली, म्हणजे आत्ता विधानसभा झाली तर काय हे म्हणायला काही अर्थ नाही माझ्यामते, पण
आत्ताच्या आत्ता विधानसभा झाली तरी वेगळं मतदान करतात ना लोक, म्हणजे आणि करतातच असंही नाही.
हा, एक्झॅक्टली एक्झॅक्टली. हा.
म्हणजे कर्नाटकमध्ये विधानसभा काँग्रेसने जिंकली पण लोकसभेला सगळ्या जागा आता यांनी जिंकल्या.
<laughs>
मध्य प्रदेशमध्ये विधानसभा जिंकली भाजपने व्यवस्थित आणि तरी सगळ्या जागा जिंकल्यात.
हो. सगळं.
त्यामुळे असे निष्कर्ष काढतात नाही विधानसभेच्या विपरीतच मतदान होतं किंवा लोकसभेच्या विपरीत इकडे होतं, असं काहीच नाही.
बरोबर. असं काय.
मध्य भारतात, मध्य प्रदेशात दोन्ही जिंकले. त्याच्या उलट कर्नाटकमध्ये काही जागा गेल्यात आणि याच्यामध्ये राजस्थानमध्ये आणि कर्नाटकमध्ये तर विधानसभा हरून लोकसभेला सगळ्या जागा जिंकल्या.
हम्म हम्म.
तर आता त्यामुळे हे काही इतकं सोपं नाही, गुंतागुंतीचं आहे.
राईट.
पण महाराष्ट्रापुरतं तुम्ही म्हणाल तर खरी राष्ट्रवादी कोणाची?
हम्म हम्म हम्म.
आत्ता तरी लोकसभेला शरद पवारांनी आपलं अनुभव आणि वर्चस्व सिद्ध केलंय, पण राष्ट्रवादी खरी कोणाची? टेक्निकली अजित पवारांकडे असली तरी त्याचं पूर्ण उत्तर मिळायला आपल्याला त्या दोन निवडणुका थांबायला लागेल.
काय?
म्हणजे कुठल्या, तर विविध ठिकाणच्या महापालिका राज्यभरातल्या आणि विधानसभा निवडणूक.
बरोबर. विधानसभा निवडणूक. बरोबर बरोबर. मला भाजप या स्वतंत्र पक्षाकडे जायचंच आहे, पण त्या अगोदर थोडं काँग्रेसच्या रिवायवल बाबतीत सुद्धा मला विचारायचं होतं की हे रिवायवल काँग्रेसने जास्त काम केलं किंवा काँग्रेसने मुद्दे मांडले म्हणून झालेलं आहे? कारण का 1 वरनं 13 किंवा 13+1 असं म्हणायला हरकत नाही, कारण का विशाल पाटील हे काँग्रेसचेच आहेत, आता ते अपक्ष म्हणून लढले असले तरी सुद्धा, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांना लोकसभेला जागा मिळाल्या आणि सिंगल लार्जेस्ट पार्टी झाली ती, म्हणजे एक नंबरचा पक्ष झाला जास्त. तर हे रिवायवलचे अर्थ नेमके काय आहेत, की खरंच काँग्रेसला म्हणून लोकांनी मतदान केलं की बीजेपीच्या अँटी इन्कम्बन्सीचा केवळ फायदा म्हणून, बाय प्रॉडक्ट म्हणून काँग्रेस सिंगल लार्जेस्ट पार्टी बनली महाराष्ट्रात?
दोन गोष्टी अशा आहेत की मी पूर्वीच्या इंटरव्ह्यूत बोललो होतो की महाराष्ट्रामधले 4 जे पक्ष आहेत प्रमुख, म्हणजे काँग्रेस आणि भाजप हे राष्ट्रीय पक्ष आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना हे प्रादेशिक पक्ष.
राष्ट्रीय पक्ष. हम्म.
त्या चारही पक्षांची ताकद साधारणपणे 25% इच अशी आहे.
हम्म.
म्हणजे काय, तर 288 विधानसभेच्या जागा, त्या प्रत्येकाच्या साधारण 70 जागांची ताकद आहे, 72 जागांची, 70 72 70 72.
हम्म, हम्म,
म्हणजे तुम्ही जर पूर्वीच्या निवडणुका काढून पाहिलात तर शरद पवारांची कमाल किंवा मॅक्झिमम स्ट्रेंथ काय आहे विधानसभेतली, राष्ट्रवादी स्थापनेला यंदा 25 वर्ष होतात.
हम्म, हम्म,
तर या 25 वर्षामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादींनी 71 जागा 2004ला जिंकल्या, की ज्या सर्वाधिक जागा आहेत.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे पहिल्या इलेक्शनला काहीतरी 58 54 59 समथिंग, 71 आणि नंतर कमी, तर 71 हा सर्वोच्च फिगर आहे त्यांची विधानसभेतली.
हम्म.
आणि लोकसभेतली किती आहे, तर ती 4 साली 8 जागा जिंकली होती. म्हणजे त्यांचा पक्ष पीकला होता तो 2004 साली. त्यामुळे काँग्रेसचं रिव्हायवल तुम्ही जे म्हणताय, तर काँग्रेसला मागच्या वेळी एक जागा होती चंद्रपूरची, ते जे होते बाळू धानोरकर, ते देखील मूळ शिवसैनिक होते.
हो.
या निवडणुकीला त्यांच्या 14 जागा आल्या, म्हणजे 13 जागा चिन्हावर आणि एक त्यांचा माणूस बंडखोरी करून सांगलीतनं निवडून आलाय.
हम्म. हो, हा.
हे रिव्हायवल आहे का? आहे. कारण असं की 13-14 मतदारसंघांमध्ये मतं वाढली आहेत, माणूस निवडून आलाय, ठीक आहे, तिथे शिवसेना आणि राष्ट्रवादीची मदत आहे, पण जो पक्ष जवळपास देशभर गतप्राण झाल्यासारखा वाटत होता, निष्प्राण झाल्यासारखा वाटत होता, कमकुवत झाल्यासारखा वाटत होता, तो पक्ष देश पातळीवर त्यांची खासदार संख्या डबल होणं हे निश्चित रिव्हायवल आहे.
वाढल्या. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण ते पुरेसं आहे का? बिलकुल नाही. त्याचं कारण असं की आज इंडिया आघाडी म्हणून 230 पर्यंत आली असली तरी त्यातलं काँग्रेसचं स्थान हे 100च्या आतच जागा आहे.
हम्म.
त्यामुळे त्यांना म्हणजे नरसिंहरावांनी 140 खासदारांचं सरकार चालवलं होतं, तर 100-150 जागा, 100 ते 150, 150 ते 170 जागा यापर्यंत त्यांनी यायलाच हवं एक राष्ट्रीय पक्ष म्हणून.
बरोबर. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म,
तसं महाराष्ट्रामध्ये जर 48 जागांपैकी काँग्रेसने आत्ता 13 जागा जिंकल्या असतील तर प्रमुख पक्ष म्हणून त्यांनी 10 ते 20 मध्ये राहायलाच पाहिजे कायम, किमान कायम.
हम्म, हम्म.
आणि ती वाटचाल करायची असेल तर हा परफॉर्मन्स सातत्याने पुढे यायला लागेल. आज काँग्रेसची अवस्था आत्ता हा निकाल लागायच्या आदल्या दिवशीपर्यंत कशी होती तर निर्णायकी होती.
हम्म.
आज नाना पटोले प्रदेशाध्यक्ष आहेत, पण ते अख्ख्या राज्याचे प्रदेशाध्यक्ष वाटतात का लोकांना? हा खरा प्रश्न आहे.
हम्म, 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 हम्म.
अशोक चव्हाण नावाचे मुख्यमंत्री होते माजी, की जे भाजपमध्ये गेले.
<chuckles>
दुसरे एक माजी मुख्यमंत्री आहेत ते पृथ्वीराज चव्हाण, ते आज राज्याचे नेते म्हणून राज्यभर सभा घेताना दिसतात का?
हम्म. सभा.
धंदावती प्रचार करताना फडणवीसांनी 115 सभा घेतल्या राज्यात आज.
नाही, नाही, तसंही दिसत नाही. हो.
तसं अजित पवारांना मर्यादा होते, त्यांनी जागा 4 लढवल्या होत्या, तेव्हा त्या मतदारसंघात ते गेले.
हो, हो, हो.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून सगळीकडे गेले, मोदींच्या सभांनाही दिसले.
दिसले.
तसं आज काँग्रेसचा कुठला नेता आहे की ज्याच्या प्रचारामुळे राज्याच्या विविध भागातल्या मतांमध्ये फरक पडेल किंवा काहीतरी अट्रॅक्शन वाटेल, असा एकही नेता नाही. ही आज वस्तुस्थिती आहे. त्यामुळे रिवायवल होईल का?
हम्म.
रिवायवल निश्चित म्हणायला लागेल, पण ते होण्यासाठी लिडरशिप डेव्हलप व्हायला लागेल.
हा.
सुशील कुमार शिंदे माजी मुख्यमंत्री आहेत, देशाचे गृहमंत्री होते, राज्याचे मुख्यमंत्री ते एकापेक्षा जास्त वेळेला झालेले आहेत, पण देशाचे गृहमंत्री झाल्यानंतर सुद्धा केंद्रात सत्तेवर होते, राज्यपाल म्हणूनही काम केलंय, पण आज तेही राज्यभर प्रचार करतील धडाडीने असे नेते नाहीत.
हम्म. हम्म. हा.
त्यांचा करिश्मा राज्यभर नाही.
हम्म,
त्यामुळे तसा नेता काँग्रेसकडे आज राज्यात आजही नाही. त्यामुळे रिवाईव्ह झाली, पण त्यांना फायदा पण झाला. कारण काय, तर जे त्यांचं म्हणजे कच्चा दुवा आहे की त्यांच्याकडे राज्यव्यापी नेता नाही, त्याच्या उलट भारतीय जनता पक्ष मोदींच्या नावावरच लढतोय निवडणूक. सगळीकडे कोण तर मोदी, त्याच्या विरुद्ध यांनी डिसेंट्रलाइज पद्धतीने निवडणूक लढली. म्हणजे अमरावतीमध्ये आज आपल्या मंत्री होत्या त्या यशोमती ठाकूर, त्यांनी काम केलं, कुणाल पाटीलनी काम केलं, त्याच्यानंतर विदर्भामध्ये वडेट्टीवारांनी काम केलं काही प्रमाणात तिथे, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवार तर होतेच, पण विश्वजित कदमनी जे सांगलीत काम केलं, म्हणजे बंडखोर निवडून आला, त्यात विश्वजित कदमांचा रोल आहेच ना, किती नाही म्हटलं तरी.
यशोमती ठाकूर. शाहू महाराजांच्या ह्याच्यामध्ये सतेज पाटील.
त्यामुळे कोल्हापुरात सतेज पाटलांनी जे काम केलं, प्रचंड काम केलं. म्हणजे कोल्हापुरात त्यांचे बॅनर आता पुढचे मुख्यमंत्री असे लागायला लागले. तर ह्याला कितपत म्हणजे आपण लॉजिकल समजायचं हे गमतच आहे, पण तरी देखील लागले ती फॅक्ट आहे ना, कारण ते मुत्सद्दी आहेत.
<laughs> फॅक्ट आहे.
पण कोल्हापूरवरची पकड आणि राज्यावरची पकड यात फरक पडतो ना. तसं नाना पटोले त्यांच्या भागातले नेते आहेत का तर आहेत. आज प्रदेशाध्यक्ष म्हणून म्हणजे देदीप्यमान यश मिळवलं त्यांनी, 1चे 13 केले, म्हणजे त्यांचं यश मानावंच लागेल. पण म्हणून ते राज्यव्यापी नेते झालेत का? त्यांचे बॅनर लागलेत भावी मुख्यमंत्री म्हणून नाना पटोले यांचे, पण ते राज्याला ऍक्सेप्टेबल म्हणजे राज्यभर जाऊन ते प्रचार, म्हणजे ते कोकणात जाऊन प्रचार करू शकतात का? ते आज मुंबईत प्रचाराच्या सभा धडाकेबाज घेऊ शकतात का? किंवा त्याला रिस्पॉन्स असा मिळतो का? तर ती डेव्हलप करणं हा एक वेगळा विषय आहे. त्यामुळे रिवायवल होईल का? निश्चितपणे. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोदींची 14ची लाट आणि 19चा पुलवामा याच्यामुळे जे ॲबरेशन आलं होतं, म्हणजे आज शरद पवारांची ताकद सर्वाधिक 71 आमदार ही आहे आजपर्यंतची, तशी भारतीय जनता पक्षाची काय 122 होते 14 साली, ते मोदी लाटेतनच होते. 19ला ते कमी होऊन 105 106ला आले, एक बाय इलेक्शन जिंकल्यामुळे 106.
बरोबर.
त्यामुळे आज त्या पक्षाची ताकद 106ची आहे का? माझ्या मनात शंका आहे. तर कदाचित ते कोर्स करेक्शन विधानसभेवर होऊ पण शकतं आणखीन, आणि त्याचे पडसाद आता दिसलेच आहेत.
होऊ शकतो.
भाजप एवढी कमी झाली आहे याचा अर्थ 106 पेक्षा कमी होईल का, किती होईल मला माहित नाही. ते कोर्स करेक्शन होऊन जर चारही पक्ष पुन्हा त्या 70-80च्या घरात आले, म्हणजे सगळे बिटवीन 60 ते 80, तर ते अलायन्सेस परत नीट होतील, पॅचअप. म्हणजे हिंदुत्ववाले हिंदुत्वाकडे येतील का, तथाकथित सेक्युलर तथाकथित सेक्युलरांकडे जातील का, तर याची उत्तरं कदाचित मिळतील असेंब्लीच्या वेळेला.
सर, आता भाजपकडे यायचं होतं, कारण का निकाल लागल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये त्यांनी एक वरिष्ठांना त्यांच्या अशी विनंती केली की मला जबाबदारीतनं मुक्त करा. तर हे मुक्त करा नेमकं काय आहे याच्यावर मला यायचंच आहे. पण मी जो मगाशी मुद्दा मांडला होता की आपल्या पहिल्या भागातल्या चर्चेमध्ये की राज्यातल्या नेत्यांना स्वायत्तता दिलेली नव्हती, त्याचंच एक उदाहरण म्हणून देवेंद्र फडणवीसांकडे पाहिलं जातं. कारण का ज्यावेळी एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस या तिघांनी मिळून जेव्हा सरकार स्थापन केलं त्यावेळी देवेंद्र फडणवीस म्हणत होते की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होतील, मी मात्र बाहेरनं राहून काम करेन. पण नंतर लगेच परिस्थिती पलटली, त्यांना उपमुख्यमंत्रीपद घ्यावं लागलं वगैरे वगैरे. इथपासनं जे जर का डॉट्स जोडत गेले आणि आत्ताचं त्यांचं स्टेटमेंट बघितलं तर आता इथून पुढे थोडा महाराष्ट्रातला भाजपचा प्रवास थोडा खडतर दिसतोय का?
किंवा इथून पुढे आता देवेंद्र फडणवीसांचं भवितव्य नेमकं काय असू शकतं?
त्याच्यात मी थोडंसं माझी एक मतभिन्नता मांडतो. तुम्ही जे गृहीतकासारखं मांडलंय की ज्या वेळेला तिघांनी शपथ घेतली, म्हणजे एकनाथ शिंदेंनी शपथ घेतली आणि देवेंद्र फडणवीस म्हणाले होते मी बाहेर राहतो आणि नंतर त्यांना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागेल.
ओके. देवेंद्र फडणवीस मी बाहेर राहतो,
अजित पवार नंतर जॉईन झाले.
नंतर जॉईन झाले, बरोबर.
तर त्यावेळेला मला असं बिलकुल वाटत नाही की देवेंद्र फडणवीसांना अनिच्छेनी उपमुख्यमंत्रीपद घ्यावं लागलं, असं मला बिलकुल वाटत नाही. इनफॅक्ट माझी अशी माहिती आहे की उद्धव ठाकरे यांच्या सरकारचं ज्यावेळेला 1.5 वर्ष पूर्ण झालं, 1 ते 1.5 वर्ष पूर्ण झालं, 1 वर्ष पूर्ण होऊन पुढचे 6 महिने होत होते, त्या काळातच हा सगळा जो कट आहे हा शिजला. म्हणजे कट त्याला म्हणायचं म्हणजे तुम्ही त्या बाजूने बघितलं, या बाजूने बघितलं तर प्लॅन शिजला असं म्हणावं लागेल.
प्लॅन शिजला. <laughs>
तर हा जो सगळा तयार झाला आणि उद्धव ठाकरेंचं सरकार पाडायचं आणि एकनाथ शिंदेसह त्यांचा पक्ष फोडून त्यांनी बाहेर पडायचं शिवसेनेतनं. आणि माझ्या माहितीप्रमाणे, म्हणजे ही कदाचित मला माहीत नाही अन्य कोणी मांडली आहे की नाही अशा प्रकारची माहिती, तर अजित पवारांची पण त्याला साथ होतीच, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात असतानाच. आणि एकनाथ शिंदे जे फुटले ते प्लॅन बीजेपी एकनाथ शिंदे आणि म्हणजे फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचाच प्लॅन आहे तो, आणि ते फुटले, सुरतला गेले, परत आले, मुख्यमंत्री झाले.
अरे.
मी तुम्हाला दोन त्याची लॉजिकल कारणं सांगतो. पहिल्यांदा, कारण हे थोडंसं सेन्सिटिव्ह आणि महत्त्वाचं पण आहे, की भारतीय जनता पक्षाच्या त्या सापळ्यांमध्ये सगळे विरोधक अडकत होते म्हणून निवडणुका हारत होते. ही पहिली आत्ताची निवडणूक आहे ज्याच्यामध्ये अजेंडा भारतीय जनता पक्ष सेट करत नाहीये आणि तिथे त्यांचं चुकलंय, मोठं कारण. तसं एकनाथ शिंदे ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले त्यावेळेला हे ठरलं होतं ते मुख्यमंत्री होणार आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होणार, तरी देखील त्यांनी येऊन असं विधान केलं की एकनाथ शिंदे शपथ घेतील आणि मी मात्र मंत्रिमंडळात नसेल, मी बाहेरनं त्याच्यावर लक्ष ठेवेन, असं ते म्हणाले. तर माझा याच्यावर विश्वास नाही आहे, कारण ते 3:30ला असं बोलले आणि 5:30ला मग त्यांनी शपथ घेतली.
ओके. हो.
आज भारतीय जनता पक्ष, काँग्रेस, NCP किंवा शिवसेना किंवा आत्ताची उद्धव सेना किंवा एकनाथ शिंदे सेना, या चारही पाचही पक्षांमध्ये किंवा इव्हन मनसे, त्या साही पक्षांमध्ये एकाही नेत्याची अदर दॅन शीर्षस्थ नेता ताकद नाही काहीही ठरवायची किंवा जाहीर करायची. फॉर एक्झाम्पल, जयंत पाटलांना एकदा प्रश्न विचारला होता पश्चिम महाराष्ट्रातल्या एका कुठल्या तरी कार्यक्रमानंतर की तुम्हाला मुख्यमंत्री व्हायला आवडेल का? तर असं विचारल्यावर माणूस काय म्हणेल, का नाही आवडणार, किंवा म्हणजे आवडेल असंच म्हणेल ना, म्हणजे नको नको असं कोण म्हणेल. पण हा पत्रकाराच्या प्रश्नाला त्यांनी दिलेल्या उत्तरातनं बातमी अशी फ्लॅश झाली की आता जयंत पाटलांना लागले मुख्यमंत्री पदाचे वेध, किंवा मुख्यमंत्री व्हायचंय, लगेच पत्ता कट होतो. पक्षांतर्गत विरोधक लगेच मानावर काढतात, लगेच पाय कापले जातात.
लगेच.
हे सगळीकडे होतं. त्यामुळे जो स्पर्धेत आहे म्हणून मीडियात नाव येतं त्याचं बऱ्याचदा कापलं जातं. काढून बघा सगळे रेफरन्सेस. पतंगरावांचं नाव कायम यायचं स्पर्धेत आणि कायम कट व्हायचं.
हो.
म्हणून ते शेवटी शेवटी म्हणायला लागले माध्यमांना शेवटच्या, अरे नका छापूराव माझं नाव प्रॉबेबल बिबेबल म्हणून.
<laughs>
तसं फडणवीसांनी ज्यावेळेला उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली तेव्हा ते आधीच ठरलं असेल, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, हे गाजलेलं वाक्य जे विधानसभेत ते म्हणले होते.
हं, हं, हं. <unintelligible> हो.
तर मी पुन्हा येईन असं कुठल्याही पक्षातला कुठलाही नेता म्हणू शकत नाही की मी पुढचा मुख्यमंत्री असेल. ते पक्षश्रेष्ठीच ठरवतात, पण त्यांना पक्षश्रेष्ठींनी आशीर्वाद दिल्याशिवाय किंवा सांगितल्याशिवाय ते तसं म्हणणारच नाही. तसंच मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होतील आणि मी मंत्रिमंडळाबाहेर राहीन आणि त्यावर लक्ष ठेवेन, याची काय रिॲक्शन येते हे गॉज करायची असते.
हं.
आणि 2 तासांनी त्यांनी शपथ घेतली मोठ्या अनिच्छेने, पण ते आधीच ठरलं असणार आहे असं मला वाटतं.
बरोबर. हं, हं, हं.
हा पहिलं करेक्शन.
हं, हं. पहिलं. ओके.
आता त्याच्या पुढे भवितव्य काय?
हां.
आत्ता राज्यामध्ये जसं तुम्ही म्हणलात की राज्यातल्या नेत्यांना फार स्थान दिलं नव्हतं, वरनं सगळं डिक्टॅट आला होता.
हं, हं.
पण प्रॉब्लेम असा आहे की स्थानिक नेतृत्वाचं नॉलेज आणि इन्फॉर्मेशन ही वापरली जातेच त्याच्यात, प्लस केंद्रात केलेले सर्वे.
हं, हं, हं.
कारण काय, मोदी शहांना कुठलीही रिस्क घ्यायची नाही, म्हणून तुमची सगळी माहिती आणि मग आमचे इनपुट असं म्हणून ते करतात.
हं. आमचे इनपुट.
तसं देवेंद्र फडणवीसांना या निवडणुकीमध्ये अपर हँड होता का? होता. म्हणजे 19ला सत्ता गेल्यानंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तरी तेच शीर्षस्थ नेते महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचे.
बरोबर.
आज सरकार आल्यानंतर सुद्धा सरकार चालवण्याच्या पातळीवर तेच महत्वाचे नेते ते दिसतंय.
तेच आहे. हं.
वास्तविक कालचा लोकसभेचा निकाल आल्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घ्यायला पाहिजे, पण या सगळ्या गोष्टी फडणवीस करताना दिसतात, कारण त्यांच्यावर सगळी जबाबदारी आणि ती का टाकली?
हां. हं.
तर 19च्या निवडणुकीनंतर जे सरकार आलं नाही तेव्हा फडणवीसांचं काही गोष्टी सुझाव ऐकले गेले नाहीत वरती, म्हणून सरकार गेलं अशी धारणा आहे, म्हणून त्यांना ते अपर हँड दिलाय की यांचं ऐकलं नाही म्हणून नुकसान झालं.
हं. हं, हं. <chuckles> हं.
तसंच आत्ताही होईल, त्यांचं ऐकलं नाही म्हणून नुकसान झालं हे वरती माहिती आहे, म्हणूनच आत्ता त्यांना इमिजिएटली दिल्लीला हलवतील का?
हं, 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 हं.
कदाचित त्यांना केंद्रीय मंत्री करतील. कारण काय, तर महाराष्ट्रामध्ये एक डेमोग्राफिक आणि सोशो इकॉनॉमिक प्लस कास्ट पॉलिटिक्सचा आस्पेक्ट असा आहे, मराठा समाजामध्ये पूर्ण मराठवाड्यात ज्या प्रकारचा हेट्रेड व्यक्तिद्वेष हा फडणवीसांच्या बद्दलचा दिसतो, त्याची कारणं अनेक आहेत. त्याच्यात शरद पवारांपासून अनेक लोक इन्व्हॉल्ड आहेत. सगळे हे सगळं हळूहळू हळू साठवणूक करून मोठं करण्यात 100% म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण या पोलरायझेशन लेवलला जाणं किंवा देशाचं राजकारण हिंदू मुस्लिम सारखं करणं हे नाहीच येतावं समाजाला किंवा लोकशाहीला आणि देशाला.
हं. बरं. अगदीच, अगदीच, अगदीच.
तसं महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या बद्दलचा जो त्यांच्या जातीमुळे असलेला त्यांच्याविषयीचा आकस आणि द्वेष आहे तो ठाई ठाई अनेक पातळ्यांवर समाजामध्ये दिसतो.
ठीक आहे.
आणि तो दिसायला जसं काल संजय राऊतांनी बाईट दिला आहे की महाराष्ट्राच्या राजकारणातले ते आनंदीबाई आहेत किंवा कारस्थानी आहेत खूप.
<laughs> बरोबर.
तर हे म्हणजे ठीक आहे, त्यांची भूमिका आज ते जिंकलेले आहेत म्हणून ते मानलं जाईल, परंतु त्या पातळीवर सगळेच नेते आलेले आहेत आणि तो विद्वेष इतक्या प्रमाणात दिसतो आज की त्या विद्वेषामुळे कदाचित लॉंग टर्म नुकसान नको, विधानसभेला नुकसान नको, असं जर यांनी विचार केला भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेत्यांनी, तर फडणवीसांना कदाचित केंद्रात हलवलं जाईल.
हं, हं, हं. हां. हं.
आता फडणवीसांनी 5 वर्ष सरकार चालवलं तेव्हा सुप्रिया सुळ्यांचं वाक्य होतं की wrong man in right party, right man in wrong party, असं त्या म्हणलं सुप्रिया सुळे खासगी संभाषणांमध्ये.
हं. wrong point. हां.
याचा अर्थ काय की त्यांची व्यक्तिगत त्या फडणवीस या नेत्याला विरोध नाहीच आहे, त्यांचा विचारधारेला भारतीय जनता पक्षाचा विरोध आहे सुप्रिया सुळेंचा.
हं. हं. हं, हं.
हे त्यावेळेला त्या म्हणल्या होत्या, आज त्या अमान्य करतील कदाचित, मी असं म्हणलेच नव्हते म्हणतील, पण तरी देखील फडणवीसांच्या बद्दल, त्यांच्या नेतृत्व गुणांबद्दल, त्यांना जे समाजाचं आकलन आहे, महाराष्ट्राचं इश्यूचं आकलन आहे, याच्याविषयी कुणीच दुमत असणार नाही कोणाचं. म्हणजे त्यांनी काय पॉलिसीज राबवल्या याच्याविषयी कोणाचंही म्हणजे मेट्रो कारशेडबद्दल असेल हे सिद्ध होतं की उद्धव ठाकरेंनी डिले केल्यामुळे राज्याचं नुकसान झालंय.
हं. हं, हं.
आज मराठा आंदोलनाच्या बद्दल मराठा समाजाला आरक्षण देण्याचे प्रयत्न त्यांनी केले, सारथी त्यातनंच आली, आज त्यातनंच काम होतंय, त्यामुळे त्याच्याबद्दलही कोणी, पण तरी देखील तो जातीय विद्वेषाचा वापर राजकारणात केला गेला आणि त्याचा फटका भाजपला बसलाच आहे आज.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तो कदाचित पुढे बसू नये म्हणून त्यांना तिकडे नेतील, पण मला असं वाटतं की आज त्यांच्या इतकं राज्याचं आकलन असलेला नेता भाजपकडे नाही आणि त्यांची गरज आज महाराष्ट्रामध्ये भाजपला यशापर्यंत जायचं असेल तर नक्की लागेल.
एक्झॅक्टली, मला तेच पुढे.
आणि कदाचित त्यामुळे त्यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेऊन जे जाहीर केलं, त्यांनी पक्षश्रेष्ठींना विनंती नाही केलेली अजून, त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे आणि ते श्रेष्ठींना जाऊन विनंती करणार आहेत.
हं, हं. मग काय?
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मोदी आज त्यांचं सरकार आणण्याच्या गडबडीत आहेत, त्यात नितीश कुमार चंद्रबाबू काय करतील माहित नाही, म्हणजे ते सरकार तितकंसं स्थिर नसणार आहे.
हो. बरोबर.
त्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये आणखी पक्षांतर्गत अस्थिर आणणं हे बीजेपीला परवडेल का? तिथे ऑप्शन काय आहे तर विनोद तावडे मराठा समाजाचे, ते केंद्रात चांगलं काम करतायत, त्यांनी बिहारचे प्रभारी म्हणूनही चांगलं काम केलं दिसतंय ते, म्हणून त्यांना इकडे आणायचं की त्यांना मराठा जातीचा ऍडव्हान्टेज पण आहे, ते होऊ शकतं कदाचित, माहित नाही मला.
हो.
पण फडणवीसांच्या नेतृत्वाखाली या इलेक्शनचं सगळं स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग व्हायचं ते तावड्यांनीही प्रमोद महाजनांबरोबर महाराष्ट्राच्या संघटनेचं काम केलेलं आहे, तर त्यात खूप फरक पडेल असं नाही.
हं. हं.
त्यामुळे या दोन शक्यता आहेत की फडणवीस केंद्रात जाणं, काहीतरी त्यांना मंत्रिपद देणं आणि महाराष्ट्रामध्ये तावडेंना आणणं, हे होऊ शकतं. त्याचबरोबर कदाचित तावडेंनाच केंद्रात एखादी जबाबदारी देणं आणि महाराष्ट्रामध्ये एक आता आहे हा काळ म्हणजे या सरकारचा 4 महिन्याचा, हा फडणवीसांनी इथंच राहायचं आणि नंतर हे बदल करायचे, असे होऊ शकतं.
हो. हं. सर, शेवटचा प्रश्न की निकाल अनपेक्षित लागणं, धक्कादायक लागणं हे एक वेळ समजू शकतो, पण विभागनीय आपण आता सगळं चित्र बघितलं, अख्ख्या महाराष्ट्राची नस जी आहे ती ना माध्यमांना कळली ना नेत्यांना कळू शकली असं चित्र दिसतंय.
ह्याच्यातलं लर्निंग्स काय आहेत आणि आउटकम्स काय आहेत या निवडणुकीचे ओव्हरऑल?
या निवडणुकीचा माझ्यासाठी आउटकम असा आहे की आणखी अभ्यास करायला हवा, खूप अभ्यास करायला हवा पहिला. दुसरी गोष्ट म्हणजे अनेक वेळेला आपण अभ्यास करताना एखाद्या गोष्टीचं आकलन करून घेताना काही गोष्टी आपल्या मनाला जास्ती भिडतात आणि आपण त्या तशा पुढे पुढे गृहीत धरायला लागतो.
हां.
तर जसं मी अगदी साधं उदाहरण बारामतीच्या निवडणुकीचं देईन की खडकवासला मतदारसंघात लीड एवढं कांचनपूरला मिळालं म्हणजे सुनेत्रांना मिळेल. तर हे गृहीत धरणं याच्यापेक्षा मला वाटतं जमिनीवर जाऊन अधिकाधिक वैज्ञानिक पद्धतीने रॅशनल होऊन जनमानसाचा कानोसा घेणं हे अधिक करायला हवं. म्हणजे कुठल्याही पातळीवर, म्हणजे हे एका मतदारसंघातल्या एका असेंब्ली सेगमेंटचं मी उदाहरण दिलं, तेच भोरमध्ये जाऊन करायला पाहिजे, इंदापूरमध्ये करायला पाहिजे, हेच. आणि हे प्रत्येक वेळेला प्रत्येकाला शक्य होणार नाही. म्हणून तर मग आता एक्झिट पोल्स हे सायंटिफिकली केले तर बरोबर यायला पाहिजे, पण एक्झिट पोल्स इतके पालथे पडले याचा अर्थ काय, एक तर ते वैज्ञानिक पद्धतीने केले नसतील किंवा ते बायस असतील.
बरोबर.
बायस असायची शक्यता अधिक दिसते, कारण सगळे एका बाजूला देतात आणि पूर्ण उलटं दिसतं. याचा अर्थ कदाचित त्या सगळ्यांच्या धारणा आधीच त्या तशा आहेत का. तसं या निवडणुकीचं लर्निंग हे आहे किंवा शिकवण ही आहे की जसं क्रिकेटच्या भाषेत लोक म्हणतात, शेवटी अटीतटीची मॅच झाली, काही झालं, इकडे तिकडे कॉन्ट्रोवर्सी झाली, तरी शेवटी जिंकलं ते क्रिकेट. तसं जिंकलं ते काय, राजकारण.
<chuckles> राजकारण.
एकीकडे राजकारण जिंकलं आणि एकीकडे भारतीय समाज जिंकला. मला असं वाटतं की भारतीय समाज आणि ओव्हरऑल आपल्या आजूबाजूचा समाज हा सजग आहे, शहाणा आहे आणि समाजाला एकीकडे गृहीतही धरता येत नाही आणि दुसरीकडे डिस्कार्डही करता येत नाही. शिकले सवरलेले लोक आजही म्हणतात की झोपडपट्टीच्या लोकांना काय कळतंय किंवा ते अडाणी लोक कसे मतदान करतात, ते सभांना जातात, 200 रुपये दिले की 500 रुपये दिले की.
<chuckles> हो. हो.
तर मला असं वाटतं की ही जी समाजातली गॅप आहे ना, की तथाकथित शिकलेले आणि तथाकथित अडाणी, ही भरली जायला पाहिजे.
तथाकथित आणि
ती कशाने भरेल, तर माणसाने शहाणं होणं नुसती भरेल.
हो.
मी स्वतः शहाणा व्हायचा प्रयत्न करणार आहे का? 100%. माझा अभ्यास चालू राहील आणि आपल्या चुका काय झाल्या याचा अतिशय रॅशनल होऊन, म्हणजे काय, तर मी नेहमी सांगतो की समजा मी पवारांवर टीका करत असेल तर मला पवारांचे चांगले चार मुद्देही सांगता आले पाहिजे. फलक्रमच्या या बाजूला आणि या बाजूला एक्स्ट्रीम दोन्हीकडे जाऊन प्लस आणि मायनसला जाऊन विचार करता आला तर आपण रॅशनल विचार करू शकू. आणि मला वाटतं या निवडणुकीची ती शिकवण आहे की भारतीय समाजाने किंवा मतदारांनी सर्वच पक्षांना जागेवर आणलंय. म्हणजे शरद पवारांना 7 जागा दिल्या पण साताऱ्यामध्ये हरवलंय. फडणवीसांचं सर्वाधिक नुकसान झालंय, कारण त्यांना असं वाटत होतं की दोन पक्ष फोडल्यानंतर आपली मांड पक्की होईल, पक्की कुठली, पूर्ण भुसभुशीत झाली.
आमचं <chuckles>
काँग्रेस या सगळ्या प्रोसेसमध्ये कुठेच नाही असं लोक म्हणत होते, तर ती कुठे आहे हे लोकांनी दाखवलं की असं काही समजू नका काँग्रेस कुठे आहे, काँग्रेस आहे.
आहे.
आज दोन शिवसेना फुटल्यानंतर माझे वडील चोरले म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंना वाटलं शिवसेना माझी हे सिंपतीतनं कळेल. त्यांच्या सभांना गर्दी होत होती, त्यांना वाटत होतं आपल्याला सिंपती आहे, पण त्यांच्या 9 आणि यांच्या 7 आल्यात ना, म्हणजे त्यांची शिवसेना आहेच, त्यांची शिवसेना आहेच.
पण 9 7 आल्या 21 पैकी
पुन्हा अजित पवार काही प्रमाणात शरद पवारांच्या समोर कमकुवत दिसत आहेत, पण लोकसभा हे त्यांचं बॅटलफील्ड नाहीच आहे, त्यांचं विधानसभा हे बॅटलफील्ड आहे.
नाही सर.
सेम केस फडणवीस जे आहेत ते राज्यातले मोठे नेते आहेत, त्यामुळे केंद्राची जबाबदारी मोदींवर टाकून ते मोकळे होणार नाहीत. त्यांनी राजीनाम्याची तयारी दाखवलीच आहे उपमुख्यमंत्री पदाच्या आणि पक्ष संघटनेत काम करतो, म्हणजे त्यांनी ओळखलं की पक्ष संघटनेत काम करण्याची गरज आहे. ठीक आहे, त्यांना मार्ग दिसला आहे. तर लोकांनीच हे सगळ्यांना शहाणं करण्याचं काम केलेलं आहे. पूर्वी मतपेटीतनं म्हणायचं तसं एक कळ दाबून केलंय, आता डिजिटलचा जमाना आहे, त्यामुळे एक कळ दाबून लोकांनी बऱ्याच लोकांना जागेवर आणलंय. आणि सगळ्यात चांगलं काय घडलंय ते इलेक्शन कमिशन नावाच्या यंत्रणेबद्दल कुणीच ओरडत नाहीये,
हा हा एक्झॅक्टली. ईव्हीएमच्या गडबडीबद्दल कोण घेत आहे?
ईव्हीएमचं नाव कुणीच घेत नाहीये. त्यामुळे ही कदाचित चांगली म्हणजे सिस्टीमच्या लेव्हलला हे चांगलं घडलं की आता सगळे लोक म्हणतील चालू द्या बाबा ईव्हीएमने आम्ही जिंकलो तुम्ही जिंकलात, and they happily lived ever after सारखं सगळे सुखी आहेत, चांगली गोष्ट आहे. कारण एकीकडे लालू प्रसादांचा पक्ष खुश आहे तेजस्वीचा, त्याच्यानंतर मुलायम सिंगांचा पक्ष खुश आहे, ममता बॅनर्जी खुश आहेत, मोदी पण खुश आहेत, काँग्रेस. ही पहिली निवडणूक असेल लोकसभेची की यात काँग्रेस आणि बीजेपी या दोन्हीच्या मुख्यालयात सेलिब्रेशन झालं.
<laughs> दोन्ही.
पहिली निवडणूक असेल, दोन्ही शिवसेना खुश आहेत. राष्ट्रवादीचा एक आमदार खासदार शिल्लक राहिला म्हणून अजित पवार समाधानी असतील म्हणजे काही प्रमाणात, आणि शरद पवार तर खुशच असतील कारण या वयात त्यांनी साथ आणले म्हणून.
हा.
त्यामुळे नाखुश कोण आहे? कोणीच नाही, लोक खुश आहेत. कारण काय तर त्यांचे त्यांचे पक्ष खुश आहेत, त्यामुळे तसं काही फारसा प्रॉब्लेम नाही. त्यामुळे ही सगळी निवडणूक जी आहे ती सगळ्या भारतीय समाजामध्ये समाजाच्या दृष्टीने काय झालं तर एक निवडणूक नावाचा सोपस्कार पार पाडला, नवीन सरकार येईल, ठीक आहे. फ्रॅगमेंटेड मॅन्डेट असला तर काय होतं तर सरकार अस्थिर येतं. त्यामुळे राम जन्मभूमी करू आणि अयोध्या करू आणि 370 करू ही भाषा बाजूला ठेवून कॉमन मिनिमम प्रोग्रामकडे मोदींना वळावं लागेल. त्यामुळे लोकांच्या डोक्यावर ही टांगती तलवार असेल, टांगता मॅन्डेट आहे आणि 5 वर्षाचा सोपस्कार जाऊन लोक आपापल्या रुटीनकडे वळतील. तुम्ही आम्ही हे विश्लेषण बंद करून आपापल्या कामाकडे वळू, एवढाच त्याचा अर्थ आहे.
सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. आपण पुन्हा पुन्हा या विषयांवर बोलायला भेटत राहणारच आहोत, कारण का हे आत्ता थांबणाऱ्यातली गोष्ट नाही. आता इथून पुढे निवडणुकांची लढ लागेल अशी परिस्थिती आहे, वर्षच आहे, चालूच राहणार.
निवडणुकांचं वर्षच आहे, त्यामुळे आपल्याकडे शिक्षण आपलं चालूच राहणार.
सो सर म्हणाले जसं की आपल्याला ह्याच्यातनं शिक्षण घेतलं पाहिजे, शिकत राहिलं पाहिजे, तर त्या गोष्टीकडे आपण फोकस करूया. आमचं चुकलं, ह्यांचं चुकलं, हे मूर्ख आहेत, ते शहाणे आहेत, माझा काय आत्मपरीक्षणाची सगळ्यांनाच गरज आहे, बीजेपीलाही गरज आहे, शिवसेनालाही गरज आहे.
नाही, इतरांचं चुकलं म्हणण्यापेक्षा माझं काय चुकलं हे बघूया. नाही, त्यांना आहे की नाही मला माहिती आहे, मला नक्की आहे.
तर ह्याच्यातनं आपण शिकलं पाहिजे या मुद्द्यावर आपण आत्ता इथे थांबूया. आणि तुम्हाला ही चर्चा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आत्मपरीक्षण करूच, पण द पॉलिटिक्सला लाईकही करू, शेअरही करू <laughs> आणि सबस्क्राईबही करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
Thank you.